उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे. त्यांची ही इच्छा राष्ट्रीय पक्ष असलेला काँग्रेस पक्ष पूर्ण करेल. आम्ही त्यांची योग्य ती काळजी घेऊ, अशी ऑफर आहे काँग्रेस नेते नाना पटोले यांची. कुणाला तर राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. राज्यात आधीच कमकुवत झालेल्या काँग्रेसमधील मोठ्या नेत्यांची तोंड विरुद्ध दिशेला असल्याची टीका होतीये. त्यातच पटोलेंनी दिलेल्या ऑफरमुळे राजकीय वर्तुळातून आश्चर्य व्यक्त केलं जातंय. होळी सणानिमित्त दिलेल्या खुल्या ऑफरला एकनाथ शिंदेंनी ज्यांचं भगव्यावर प्रेम आहे त्यांनी आपल्याकडे या असं म्हणत टोलवलं. पण दोन्ही नेत्यांची राजकीय महत्वाकांक्षा पाहता पटोलेंनी खडा टाकून बघितला, हे मात्र नक्की. पण भाजपच्या सत्तेला धक्का देण्याचं स्वप्न पाहणाऱ्या काँग्रेसची राज्यात काय स्थिती आहे, विरोधकांमध्ये सध्या काय चाललंय आणि स्वतः नाना पटोलेंबाबत काय चर्चा आहेत तेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी काँग्रेस नेते नाना पटोले नेमकं काय म्हणालेत हे बघूयात. एका वृत्तवाहिनीशी बोलताना पटोले म्हणाले की आपण सर्वजण होळीचा सण हसत खेळत साजरा करतो. मी राज्यातील जनतेला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना होळीच्या शुभेच्छा देतो. मात्र दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची सध्याची स्थिती फार वाईट आहे. त्यांना आपला पक्ष टिकेल की नाही, आपल्याला भाजप जगू देणार नाही अशी भीती आहे. कारण भाजपाची ती सवयच आहे. देशभरात ज्यांच्याशी युती केली त्या सर्व स्थानिक पक्षांना भाजपानं संपवलंय. आताही भाजपनं शिंदेंच्या सर्व योजना बंद केल्यात. त्यामुळं शिंदे व अजित पवारांनी सतर्क व्हावं. आम्ही त्यांच्याबरोबर आहोतच. आम्ही राष्ट्रीय पक्ष असून त्यांना आमच्याकडे बोलवणार आहे. आम्ही त्यांना मुख्यमंत्री करू. त्या दोघांचीही तशी इच्छा आहे. त्या दोघांनाही मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाल वाटून देऊ अशी ऑफरच पटोलेंनी शिंदे आणि पवारांना होळीच्या शुभेच्छा देताना दिली. होळीनिमित्त का होईना पटोलेंनी खडा टाकून सत्तेतील मोठ्या नेत्यांना चुचकारलं. यापूर्वीही राज्यात सत्ता बदलाचे प्रयोग झाले. राज्यात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला शरद पवारांनी वसंतराव पाटील यांच्या सरकारमधील काँग्रेसचे चाळीस आमदार फोडून जनता दलासोबत पुरोगामी लोकशाही आघाडी म्हणजेच पुलोदचं सरकार स्थापन केलं होतं. त्यानंतर राज्यात दोन हजार बावीसलाही सत्ता बदलाचा प्रयोग झाला. दोन हजार एकोणीसला भाजपकडे एकशे पाच जागा असूनही युतीत मुख्यमंत्रीपदाचा वाद झाला. त्यातून उद्धव ठाकरेंनी विरोधातील आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. मात्र जून दोन हजार बावीसला शिवसेनेतील एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात चाळीस आमदारांनी बंड केलं. त्यानंतर राज्यात शिंदे गट आणि भाजपचं सरकार स्थापन झालं. वर्षभरात राष्ट्रवादीतून बाहेर पडलेले अजित पवारही त्यांना मिळाले. आता प्रश्न उरतो तो पुलोद आणि महायुतीसारखा प्रयोग करण्याची धमक राज्याच्या काँग्रेसमध्ये आहे का? राज्यात दोनशे सदोतीस जागांसह महायुतीची सत्ता आहे. हे संख्याबळ जवळपास ब्याऐंशी टक्क्यांचं. त्यात एकट्या भाजपकडेच एकशे बत्तीस जागा. त्यांना एक हाती सत्ता स्थापन करण्यासाठी फक्त तेरा जागांची आवश्यकता आहे. ही बाब त्यांच्यासाठी किती किरकोळ आहे हे अनेक राज्यात भाजपनं सत्तेसाठी केलेल्या खटाटोपातून समजतं. आता राहिला प्रश्न काँग्रेसच्या ताकदीचा.
दोन हजार चौदा पासून काँग्रेसचा डाऊनफॉल सुरू झाल्याचं बोललं जातंय. पण लोकसभेत मिळवलेल्या यशानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभेला काँग्रेस सोळा पर्यंत घसरेल असा अंदाज फार कमी अभ्यासकांनी व्यक्त केला होता. काँग्रेसला कमी जागांवर समाधान मानावं लागलंच, पण बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, यशोमती ठाकूर अशा दिग्गज नेत्यांना पराभव स्वीकारावा लागला. निवडून आलेले नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांच्यासारख्या नेत्यांमध्ये कायमच स्पर्धा असल्याची चर्चा होते. हे कमी की काय म्हणून काँग्रेसमधून अनेक नेते पक्ष सोडत आहेत. पुण्यात ज्यांच्यावर काँग्रेसला बळ देण्याची जबाबदारी होती तेच माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पक्षाला रामराम केलाय. त्याचं कारण हे काँग्रेसमधले अंतर्गत वाद असल्याची ही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळं सोबत असलेल्या सोळा आमदारांच्या जीवावर आणि अंतर्गत वादातून काँग्रेस सत्तेला हादरा देण्यापासून अनेक कोस लांब असल्याचीच चर्चा आहे. एका बाजूला काँग्रेसमध्ये अंतर्गत नाराजीच्या चर्चा आहेत आणि दुसऱ्याच बाजूला काँग्रेस ऍक्टिव्ह नसल्याच्या सुद्धा. विधानसभेनंतर काँग्रेसनं हर्षवर्धन सपकाळ यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड केली. ते राज्यातील काँग्रेसची मरगळ झटकतील अशी चर्चा होती. सपकाळ यांनी मसाजोग ते बीड या दरम्यान सद्भावना यात्रेचं आयोजन केलं. मात्र त्याशिवाय येत्या महिनाभरातच सपकाळ यांना अजून तरी आपला प्रभाव दाखवता आला नसल्याचं बोललं जात आहे. त्यातच प्रदेशाध्यक्ष झालेल्या सपकाळांना जिल्हाध्यक्ष झाले म्हणून अभिनंदनाचे फोन येऊन गेल्याच्याही बातम्या माध्यमात आल्या. त्यामुळे पक्षात आलेली मरगळ चर्चेत आहेच. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात अनेक मुद्दे असतानाही काँग्रेसला सत्ताधाऱ्यांना अधिवेशनात घेरता आलं नाही. भाजपनंच आमदार अबू आझमींच्या औरंगजेबावरील विधानाचा मुद्दा मोठा करून विरोधकांची कोंडी केल्याची चर्चा झाली. पक्षनेते राहुल गांधी यांनी मुंबईत धारावीला भेट दिली असली तरी महाराष्ट्र काँग्रेसमध्ये त्यांनीही म्हणावी अशी जान न फुंकल्याचंच बोललं जातंय. त्यामुळं आपल्या पक्षात मरगळ असताना नानांनी शिंदे आणि पवारांना दिलेल्या ऑफरचं चर्चेच्या पलीकडे काय होणार असाच प्रश्न विचारला जातोय. आणखी एक प्रश्न म्हणजे काँग्रेसकडे विरोधक म्हणून नेतृत्व आहे का? तर विधानसभा निवडणुकीत सत्तेचा दावा करणाऱ्या महाविकास आघाडीला केवळ सत्तेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळं बलाढ्य सत्ताधाऱ्यांना विरोधक म्हणून एकजुटीनं विरोध करणं अपेक्षित होतं. मात्र काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट या दोन्ही पक्षात विरोधी पक्षनेते पदावरून तणातणी सुरू झाल्याचं बोललं जातंय. विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदावर वीस जागा असल्यानं ठाकरे गटानं दावा सांगितला. त्यासाठी भास्कर जाधवांचं नावही जाहीर करण्यात आलंय. मात्र इतर मित्रपक्षांकडून पाठिंब्याचं पत्र दिलं गेलं नाही. उलट काँग्रेसनं लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदासाठी आग्रह धरलाय. ते पद मिळवण्यासाठी काँग्रेसचे विजय वडेट्टीवार, नाना पटोले, नितीन राऊत यांनी मोर्चा बांधणीला सुरुवात केल्याच्या बातम्या आल्या. त्यातच विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद शिवसेनेकडे गेलं तर विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद आम्हाला द्यावं अशी मागणी काँग्रेसची आहे. सध्या परिषदेत शिवसेनेचे अंबादास दानवे या पदावर आहेत. त्यामुळं विरोधकांमध्ये ना एकी आहे आणि ना काँग्रेसकडे नेतृत्व. आधी पक्षफूट आणि त्यानंतर विधानसभेत आलेलं अपयश यामुळे ठाकरे गट आणि शरद पवार गट जात्यात आहे आणि काँग्रेस अंतर्गत स्पर्धा आणि निरुत्साहामुळे सुपात असल्याचीच चर्चा आहे. पण मुळात शिंदे आणि पवारांना थेट सीएम पदाची ऑफर देणाऱ्या nana patole यांची सध्या काय स्थिती आहे? तर विधानसभेत पटोले फक्त दोनशे आठ मतांनी निवडून आलेत. तसंच त्यांच्या नेतृत्वात कधी नव्हे एवढी काँग्रेसची वाताहत झाल्याचीच चर्चा आहे.
मग त्यांनी Shinde आणि पवारांना ऑफर का दिली असंही विचारलं जातंय. दरम्यान भाजप आमदार परिणय फुके यांनी अधिवेशनात गंभीर आरोप केले होते. ते म्हणाले होते की गडचिरोलीतील काही राईस मिल मालकांवर राज्य सरकारनं कारवाई केली होती. आता त्याच कारवाईची भीती दाखवून विरोधातील काही नेत्यांच्या एजंट्सनं राईस मिल मालकांकडे पैशांची मागणी केली. त्यासाठी त्यांनी आपल्या एजंट लोकांकडून गिरणी मालकांना धमकावलंय, तुमच्यावर कारवाई करू, तुमची राईस मिल बंद करू, तुरुंगात टाकू. एवढंच नव्हे तर गिरण्यांबाबत लक्षवेधी मांडण्याची धमकीही दिली गेल्याचाही आरोप करत फुकेंनी एक ऑडिओ क्लिपही सभागृहात मांडली. यातून फुकेंच्या निशाण्यावर थेट nana patole असल्याच्या बातम्या आल्या. त्या बातम्या चर्चेत असतानाच नानांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना ऑफर दिल्यानं त्यांचं हे टायमिंग चांगलंच गाजलं. एकीकडं प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर नाना पटोलेंना विधिमंडळ नेतेपदाची आस लागली होती. मात्र पटोलेंची इच्छा असतानाही काँग्रेसनं त्यांना ते दिलं नाही. उलट यापदी विजय वडेट्टीवार यांची निवड करून त्यांचं राज्यातील महत्त्व वाढवलंय. त्यामुळं पटोलेंना पक्षात साईडलाईन केल्याची चर्चाही झाली. असं असतानाही पटोलेंनी सत्तेतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना थेट सीएम पदाची ऑफर का दिली असेल? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.